नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सत्र क्रमांक 13 मध्ये आहोत. ह्याचं नाव आहे अभिवृत्ती आणि क्षमता, ज्याला इंग्रजीमध्ये आपण ॲटिट्यूड्स आणि ॲबिलिटीज असं म्हणतो. आता आपण भाग 3 मध्ये आहोत. या भागामध्ये सुद्धा माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
आणि ते या भागामध्ये सुद्धा जे काही आपल्या छोटेसे मुद्दे असतील, चर्चा असतील, त्याच्यामध्ये ते भाग घेणार आहेत. त्यामुळे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अभिवृत्तीबद्दल चर्चा करत आहोत आणि या भागात आपण उर्वरित प्रश्नांवरती चर्चा करूया. तुमच्या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये हे सर्व प्रश्न आहेत. आत्तापर्यंत आपण 5 प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. अभिवृत्ती म्हणजे काय आहे हे आपल्याला आता अगदी व्यवस्थित समजलेलं आहे आणि हे स्थापित झालं आहे की सरळ मार्गावर चालण्यासाठी आपल्याला आपल्या अभिवृत्तीला आकार देणं आवश्यक आहे, त्यांचा विकास करणं आवश्यक आहे आणि सकारात्मक अभिवृत्तींचा सराव करणं आणि नकारात्मक अभिवृत्ती काय करायच्या आहेत तर आपल्या आयुष्यातून काढून टाकायच्या आहेत. ह्या दोन अत्यंत आवश्यक गोष्टी आहेत. तर आता आपण प्रश्न क्रमांक 6 कडे जाऊया. तुमच्या पुस्तकात आहेच. आपण आत्तापर्यंत बघितलेल्या प्रश्नांशी निगडीत संकल्पना म्हणजे माझंच बरोबर. आता आपण या संकल्पनेबद्दल विचार करूया. <laughs> कठीण आहे देवा. आता प्रथम ही अभिवृत्ती कशाबद्दल आहे आणि ती कशी तयार होते हे आपण समजून घेऊया. माझंच बरोबरचा अर्थ नक्की काय होतो आणि ही एक अतिशय धोकादायक अभिवृत्ती आहे. सो 2 मिनिटाचा तुम्ही वेळ घेणार आहात, त्याच्याबद्दल विचार करा, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा आणि तुमची उत्तरं लिहायची आहेत. ऑफकोर्स तुमच्या लक्षात आलेलं आहे, माझंच बरोबर या संकल्पनेबद्दल विचार करा. 2 मिनिटं थांबवा व्हिडिओ, तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओ सुरू ठेवा. वंडरफुल, ठीक आहे. बरं, मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा केल्यानंतर ज्या काही नोट्स लिहित आहात, जे काही तुमचे मुद्दे तुम्ही लिहित आहात ते अतिशय अभ्यासपूर्वक तुम्ही लिहित आहात. तुम्ही खरोखरच हळूहळू वैश्विक मानवी मूल्यांची तुमची स्वतःची अशी नोटबुक विकसित करत आहात, राईट? तर आत्तासाठी श्री पराग तांदळे आहेत माझे सहकारी. मी त्यांना विचारू इच्छिते की या प्रश्नाबद्दल तुम्ही तुमचं मत मांडू शकाल का?
निश्चितच, निश्चितच. <clears throat> तर आपण आणखी एका हानिकारक अभिवृत्तीबद्दल आता चर्चा करत आहोत. आणि हे खूप गंभीर आहे की आपण या अभिवृत्तीवर चर्चा करत असताना मी म्हणतो तेच खरे यावर वेळोवेळी विचार करणे हा आवश्यक आहे. मी म्हणतो तेच खरे ही अभिवृत्ती एक प्रकारची नैतिक दुर्बलता आहे. ज्याच्याकडे ही अशा प्रकारची अभिवृत्ती आहे तो स्वतःवरती दृढ विश्वास ठेवतो आणि अशा प्रकारे वागतो की तो काही चुकी करू शकत नाही. ओके, आणि तो नेहमीच बरोबर असतो. मी म्हणतो तेच खरे म्हणजे इतरांपेक्षा श्रेष्ठ असल्याची भावना आहे एक प्रकारे.
बरोबर आहे.
हे इतर व्यक्तींच्या प्रती देखील असू शकते किंवा ते समुदायाप्रती देखील असू शकते. इथे फक्त स्वमहत्वाची भावना आहे.
बरोबर, मीच महत्वाचा.
मीच महत्वाचा आहे. तर हे आत्मप्रेम निर्माण करते आणि जेव्हा तुम्ही आत्मप्रेमात बुडून जातात तेव्हा तुम्ही आत्मकेंद्रित म्हणतात.
म्हणजे चुकीचं आत्मप्रेम आहे हे.
चुकीचं आत्मप्रेम आहे.
बरोबर आहे.
तुमच्या आजूबाजूला असलेल्या कोणत्याही गोष्टीला तुम्ही तुच्छ मानू लागतात.
बरोबर आहे.
मी म्हणतो तेच खरे ही अभिवृत्ती शेवटी इतर आणखी आव्हाने निर्माण घेऊन येते, त्याच्या सोबतीला घेऊन येते ते त्या आव्हाने. तो व्यक्ती ज्या पद्धतीने बोलतो, इतरांशी संवाद करतो, त्यावरून ती व्यक्ती गर्विष्ठ बनते. अहंकार निर्माण होतो.
बरोबर.
आणि कायम फुशारकी मारत असतात.
अच्छा, की मीच चांगला,
मीच चांगला आहे. आता हे कोणत्याही आधाराशिवाय देखील असू शकतो, बिनबुडाचे. जसं की यालाच मी म्हणतो तेच खरे हे अभिवृत्ती असं म्हणतात. मी तुमच्यापेक्षा जास्त प्रामाणिक किंवा सत्यवादी आहे ही नैतिक श्रेष्ठतेची एक प्रकारची भावना आहे.
बरोबर आहे.
मी तुमच्यापेक्षा जास्त दयाळू आहे किंवा उदार आहे, मग ही अभिवृत्ती येते तरी कुठून?
बरोबर.
येस. तर आता ही अभिवृत्ती आपण ज्या वातावरणात राहतो त्यातून ती आकाराला येत असते. बहुतेक वेळा कदाचित ती कुटुंबातून किंवा समुदायातील, समाजातील जे वातावरण आहे तर ते आपल्याबद्दल किंवा विशिष्ट समुदायाबद्दल जे काही अझम्पशन्स असतात किंवा जी काही गृहीतके असतात, ऐकतो, त्यावर त्याचा तो एक प्रकारचा परिणाम असतो.
आपण जे काही ऐकतो
यापैकी सर्वच काही अगदी अचूक नसू शकते, परंतु परंतु त्यामुळे मी म्हणतो तेच खरे ही अत्यंत हानिकारक अभिवृत्ती त्यामुळे ती तयार होते.
खरंच आहे. Very good, wonderful. So हानिकारक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे की ही अभिवृत्ती ही चुकीची आहे. आता कधी कधी जेव्हा आपल्याला प्रोत्साहन मिळतं तेव्हाही तुम्हाला माहिती आहे मग असं होतं की ते प्रोत्साहन स्वतःहून तुम्हाला एक प्रकारचं तुम्ही फुगवून टाकता ते प्रोत्साहन, एक प्रकारचा चुकीचा समज ते आपल्यामध्ये निर्माण करू शकतं की आपण खरोखर आपणच बरोबर आहोत. आपण जे काही करतो, जे काही बोलतो, आपल्याला जे काही वाटतं आहे ते सर्वच बरोबर आहे. आणि तेच मी म्हणतो, म्हणजे मी म्हणतो तेच खरे या अभिवृत्तीचा तो अगदी केंद्रबिंदू आहे, अगदी हृदय म्हणू शकतो. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचे शब्द, तुमचे विचार, तुमची कृती ही नेहमीच बरोबर असते, तुम्ही कधीही चूक करू शकत नाही. काही वेळा अनुभव म्हणू शकतो आपण, पुन्हा एकदा चुकीची कल्पना देऊ शकतो की होय मी बरोबर आहे, माझ्याकडे अनेक वर्षांचा अनुभव आहे, मी हे बऱ्याच वेळा म्हणजे अक्षरशः 100 वेळा मी आता डोळे बंद करून सुद्धा ही गोष्ट करू शकतो, म्हणून मी नक्कीच बरोबर आहे. आणि मग अर्थातच जर एखाद्याकडे मी म्हणतो तेच खरे ही अभिवृत्ती असेल तर तो नक्कीच इतरांचा पाठिंबा गमावेल, म्हणजे कोणीच त्याला सपोर्ट करणार बरोबर.
करणार नाही.
आणि तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की हा अहंकाराचा परिणाम आहे, इगोचा परिणाम आहे आणि तो अधिक अहंकाराला कारणीभूत होतो, म्हणजे अधिक अधिक तो मनुष्य इगोइस्टिक होतो. त्यामुळे ही चुकीची अभिवृत्ती आहे जी आपल्याला लक्षात न येता नकळतपणे हळूहळू आपल्यामध्ये अगदी सहजपणे विकसित होऊ शकते. आणि एकदा का माणूस असा विचार करू लागला की तो जे काही बोलतो, जे काही करतो, जे काही त्याला योग्य वाटतं तेच तेव्हाच त्याच्या अधपतनाची सुरुवात होते, म्हणजे तो खाली खाली घसरायला लागतो. कारण अशी व्यक्ती कधीही सुधारण्याचा, अधिक चांगला होण्याचा प्रयत्न करणार नाही. अशी व्यक्ती इतरांचं ऐकणार सुद्धा नाही. <laughs> म्हणून तो त्याच्या सर्व प्रगतीच्या, सर्व प्रकारची जी काही प्रगती असेल आणि विकासाचे जे काही दरवाजे असतील ते काय करेल, बंद करून टाकेल. कारण त्याला वाटतं ठीक आहे, तो आधीच बरोबर आहे, मग काय गरज आहे त्याला इतरांचं ऐकायची किंवा नवीन विकास करायची, आणखीन काय माझ्यामध्ये विकास करण्याची गरजच नाही आहे. तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आणि तो म्हणजे खरेपणा आणि प्रामाणिकपणाचे स्वतःचे मापदंड काय असावे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपल्या सर्व व्यवहारात सदाचरण सुनिश्चित करण्यासाठी आपल्या जीवनात कोणत्या प्रकारची शिस्त आपण स्थापित केली पाहिजे. तर हे दोन प्रश्न आहेत, दोन भाग आहेत. प्रथम खरेपणा आणि प्रामाणिकपणासाठी आपला स्वतःचा दर्जा काय असावा, म्हणजे आपलं मापदंड काय असावं, आणि दुसरं म्हणजे त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कोणती शिस्त मे बी लावली पाहिजे, असाही तुम्ही विचार करू शकता. तर 3 मिनिटांचा वेळ घ्या आणि या दोन महत्त्वाच्या प्रश्नांचं उत्तर देऊया. प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुमच्या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये सुद्धा हे प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही परत एकदा वाचू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा हे प्रश्न दिसत आहेत. कशी शिस्त लावायची ह्याच्यावरती तुम्ही विचार करणं महत्त्वाचं आहे. तर 3 मिनिटांसाठी व्हिडिओ थांबा, तुमचं उत्तर लिहा आणि नंतर व्हिडिओ सुरू ठेवा. ग्रेट. तर आता हा जो प्रश्न आहे तुम्हाला दिसलेला आहे, तुम्ही त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. मी आता परागजी आहेत त्यांना विचारते की तुम्ही सांगू शकाल का की सत्य आणि प्रामाणिकपणाचा मापदंड काय असावा?
ओके, नक्कीच. तर सर्वप्रथम सत्य आणि प्रामाणिकपणाचे जे मापदंड आहे, मी इथे सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत आपण सत्यता आणि प्रामाणिकपणाशी तडजोड करू नये. हा एक मापदंड असेल. कुठल्याही परिस्थितीत तडजोड नाही करायची, कारण त्याशिवाय इतर गोष्टी असू शकत नाही ज्याची आपण खरोखर तुलना करू शकतो किंवा इतर कोणताही बेंचमार्क किंवा इतर कोणताही स्तर असू शकत नाही.
बरोबर आहे. ते तुमचं मापदंड.
That is the final standard.
की नो मॅटर what आपण हे तोडायचं नाहीये.
तोडायचं नाही.
म्हणजे कदाचित कधी कधी इतरांच्या भल्यासाठी थोडंसं खोटं बोललं जातं, म्हणजे इतरांच्या भल्यासाठी हा खोटंसं, तर त्याला ते चालेल का? त्याला परवानगी आहे का?
<laughs> तर हे खूप काय म्हणतात सामान्य रिझन आहे खरंच, कारण मग आपण त्याला स्टँडर्ड म्हणणार नाही. आणि मग तो पुन्हा एक शॉर्टकट घेतो इतरांच्या भल्यासाठी.
भल्यासाठी.
म्हणून जेव्हा आपण शॉर्टकट घेण्याबद्दल बोलतो म्हणजे सरळ मार्गापासून दूर जाणे. आणि या सर्व गोष्टींवरती आपण इतके सारे सत्र आणि चर्चा करत आहोत, इतक्या साऱ्या सत्रांपासून आपण हे निदर्शनास आणून दिले आहे की लहान गोष्टीबाबत खोटे बोलणे खूप सोपे आहे तसं पाहायला गेलं, पण नंतर ती आपल्या सवयीचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग बनते.
खरंच.
आणि आपल्या आयुष्याशी असे घडू नये असे आपल्याला वाटते.
Great, great, wonderful. So आणि तुमचे इतर सर्व गुण देखील कोलमडून जातात, बरोबर आहे?
चांगले गुण कोलमडून जातात.
त्यामुळे 100% कोणतीही तडजोड न करता, अगदी बरोबर. आणि जेव्हा तुम्ही खोटं बोलणं आणि अप्रामाणिक असणं याला सुरुवात करता तेव्हा इतर लोक देखील तुमच्यावरचा जो विश्वास असतो ना तो ठेवायचा बंद करतात, ते सोडून देतात. तुम्हाला काय वाटतं?
अर्थात तोच तर मुद्दा आहे खरं पाहायला गेलं तर. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे मापदंड असे असले पाहिजे, बेंचमार्क स्टँडर्ड असं असलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत आपण सत्यता आणि प्रामाणिकपणा यांचे पालन करू.
Great, great, wonderful.
तर दुसरा प्रश्न हा आपण असा विचारलेला होता मॅडम की आपण जीवनात कोणती शिस्त लावली पाहिजे.
खरंच खूप महत्वाचा प्रश्न आहे.
तर यावर विचार करणे तसं पाहायला गेलं खरोखर थोडंसं कठीण आहे की कोणती शिस्त. जसे की मी देखील 3 मिनिटे विचार करत होतो, परंतु नंतर ही दैनंदिन जीवनात आपण काय करू शकतो बरं याचा थोडासा विचार केला. तर काही उपाय आहेत ज्यांचा मी निश्चितपणे दैनंदिन जीवनामध्ये सराव करू शकतो. सर्वप्रथम आत्ममूल्यांकन करणे, सेल्फ अनालिसिस, सेल्फ इव्हॅल्युएशन करणे, आत्मचिंतन करणे खरं तर महत्त्वाचे आहे. दिवस संपल्यानंतर तुम्ही झोपायला जाण्यापूर्वी स्वतःसाठी थोडासा वेळ काढला पाहिजे.
नक्कीच.
कदाचित आपण ध्यान करू शकता, मेडिटेशन करू शकता. पण मग विचार करा दिवसभरात काय घडले, काय चूक झाली किंवा यापेक्षा आणखी चांगले काय होऊ शकले असते. आणि पुन्हा वर्तणुकीशी संबंधित समस्या ज्या आहेत त्या आठवड्यात उद्भवल्या तर ते खरोखरच महत्त्वाचं आहे आणि विचार करायचा आहे आणि ते ऐकायचं आहे.
जोपर्यंत आपल्याला हे समजत नाही की काही लोक तुमच्याशी विशिष्ट पद्धतीने का वागत आहे, तुम्हाला ते समजून घेणे आवश्यक आहे की समस्या काय आहेत मुळात, त्याची तत्वे काय होती त्या परिस्थितीमध्ये. त्यामुळे एक महत्त्वाचे कौशल्य आहे की द्विधा मनस्थितीत अशा परिस्थितीमध्ये तत्व ओळखण्याचे जे कौशल्य, ज्याबद्दल आपण अगोदरच चर्चा केली, मग आपण त्याचा खरोखर सराव कधी करणार आहोत?
एक्झॅक्टली, <laughs> दैनंदिन जीवनात करायला पाहिजे.
करायला हवा. त्यामुळे बसण्याची, विश्लेषण करण्याची, समजून घेण्याची हीच योग्य वेळ आहे. आणि मग कदाचित दुसऱ्या दिवशी तुम्ही आणखी चांगले पावले उचलू शकता. तुम्ही शिकत आहात पहिल्या दिवसातल्या चुकीमुळे. तसेच संवादासाठी खुले राहिले पाहिजे, मनमोकळं राहिलं पाहिजे. दैनंदिन जीवनातील हा आणखी एक उपाय आहे. जर कोणाचे काही चुकले असेल, ओके, तर जा त्या व्यक्तीशी बोला, तुमचा संवाद मात्र थांबवू नका. जनरल टेंडन्सी असते की आपण त्या व्यक्तीपासून स्वतःला दूर करतो, तसं नाही व्हायला पाहिजे. गप्प बसतो. ज्या क्षणी तुम्ही संवाद थांबवतात की तुम्हाला काही गोष्टी चुकतात याचं उत्तर सापडत नाही, का चुकतंय. त्यामुळे ज्या क्षणी ती उत्तरे मिळत नाही तुम्ही सरळ मार्गापासून हळूहळू दूर व्हायला लागतात, कारण तुम्ही पुन्हा आयुष्यातील शॉर्टकट हे शोधू लागतात आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात.
खरंच आहे, खरंच आहे. खूप सुंदर तुम्ही विश्लेषण केलेलं आहे. मग मला दोन गोष्टी आठवतात. तुम्ही सांगितलेला हा जो शेवटचा मुद्दा आहे, आमचे शेजारी होते ॲक्च्युली, ते एक वृद्ध वयस्क जोडपं होतं, अतिशय प्रेमळ व्यक्ती, अतिशय प्रेमळ व्यक्ती. आणि मला वाटतं ते किती वर्षांचे होते आत्ता मला आठवत नाहीये, पण वयस्कर होते. आणि एकदा त्यांनी सांगितलं की आमचं लग्न झाल्यावर आम्ही ठरवलं, म्हणजे त्या दोघांनीही असं ठरवलं होतं की जर आमच्यापैकी कोणी दुसऱ्याला दुखावलं असेल तर 24 तासांच्या आत ते सोडवायचं.
अरे वा, अरे वा.
ओके, माफी मागायची, प्रकरण संपवून टाकायचं. त्यामुळे 24 तासांचा त्यांनी असा एक ठरवलं होतं की हे डेड एंड आहे, <laughs> ह्याच्या पुढे नाही.
डेड एंड
आणि मग ते म्हणाले पण आता आपण मोठे झालो आहोत, 24 तास थांबणं हे खूप म्हणजे मोठा कालावधी आहे आणि आपल्याला काही मिनिटातच ते सोडवावं लागेल आणि त्यानंतर त्याबद्दल विसरून जावं लागेल, कारण काही मतभेद होतच राहतात दैनंदिन जीवनात.
मोठा कालावधी
तर खरोखर तुम्ही जे बोलला ते इतकं छान आहे की जर आपल्या कृतीमुळे, आपल्या शब्दांमुळे आपण कोणाचेही नुकसान केले असेल असं आपल्याला वाटलं तर झोपण्यापूर्वी त्याचं निराकरण करून टाकायचं.
बरोबर, अगदी बरोबर.
ती शांती एक आपल्याला मिळते, त्यावरती झोपण्याची आणि स्ट्रेस घेण्याची गरज नाही. कारण आपण दुसऱ्याला दुखवलं असलं आणि आपण त्यावर झोपलो तर आपण स्वतःला आणखीन दुखवून घेणार आहोत. जे नको ते विचार आपल्या मनामध्ये सतत येत राहणार. आणि मग तुम्ही चिंतन करण्याबद्दल सांगितलं, सेल्फ रिफ्लेक्शन जर आपण आणू शकलो तर ही एक अद्भुत अशी शिस्त आहे.
मी त्यात एक छोटीशी सूचना करू इच्छिते सगळ्यांसाठी की खरोखर आपलं दैनंदिन चिंतन करून एक तुम्ही त्याचा एक रिपोर्ट किंवा एक अहवाल तयार केला जाऊ शकतो. मग आपल्याकडे आपलं स्वतःचं असं एक दैनिक जर्नल असं खूप सुंदर तयार होऊ शकतं, जिथे आपण केलेल्या गोष्टींबाबत लिहू शकतो किंवा ज्या गोष्टी पुन्हा करू इच्छित नाही, काहीतरी असं असतं की आपल्याला ते खटकलेलं असतं, तर आपण त्याच्यावरती विचार करू शकतो आणि त्या दिवसातून आपल्याला काय शिकायला मिळालं, कोणता धडा शिकायला मिळाला, तर हे तुम्ही लिहू शकता. मी तुम्हाला सांगते, ही डायरी जी आपण सांभाळून ठेवतो ते एक उत्तम पुस्तक बनू शकतं, <laughs> कारण एका वर्षात तुम्ही त्यात आयुष्याचे 365 धडे, 365 वेगवेगळे विचार लिहू शकतात. आणि जर तुम्ही कॉलेजमधून पदवीधर होईपर्यंत ते लिहित राहिलात तर I am sure तुमच्याकडे आयुष्यासाठी हजाराहून जास्त धडे तुम्हाला शिकायला मिळालेले असतील. आणि मला खात्री आहे की ते तुम्ही लिहाल, ते तुम्ही स्वतःच्या जीवनातून तयार होणाऱ्या एखाद्या सर्वोत्कृष्ट विक्री होणाऱ्या एखाद्या पुस्तकासारखं पण होऊ शकतं. सो हा सुद्धा त्याचा एक पैलू नाकारता येणार नाही. पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या वागणुकीत नक्कीच सुधारणा कराल, कारण तुमच्याकडे लिहिलेलं आहे सगळं. विचार कराल आणि इतरांशी तुमचे स्वतःचे नाते जे आहे ना ते खरोखर जपून ठेवाल. तर तुम्ही एक अप्रतिम एक I would say एक रेसिपी शेअर केलेली आहे. खूप छान विचार आहेत, त्यामुळे खरंच धन्यवाद. खूप छान तुम्ही हे मुद्दे सांगितले. तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आणि इथे आपल्याला असं सांगितलं गेलेलं आहे की विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या पुस्तकात पण तो प्रश्न दिलेला आहे की ढोंगीपणाबद्दल आपल्याला लिहायचं आहे. आपण थोडासा वेळ घेऊया, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा आणि दांभिकता किंवा ढोंगीपणाबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. ही एक अतिशय नकारात्मक, अत्यंत हानिकारक अशी अभिवृत्ती आहे जी एखाद्या व्यक्तीकडे असू शकते. तर प्रश्न असा आहे, ढोंगीपणावर परिच्छेद लिहा. व्हिडिओ 3 मिनिटांसाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओ आपण सुरू करूया. ठीक आहे, परत स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. तर परागजी, मला तुम्हाला विचारायचं वाटतं की ह्या ढोंगीपणाच्या नकारात्मक अभिवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही काय लिहून ठेवलं आहे ते सांगू शकाल?
होय, नक्कीच मॅडम. ढोंगीपणा ही एक नकारात्मक अभिवृत्ती आहे, आपण सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, जिथे एखादी व्यक्ती उच्च नैतिक दर्जा असल्याचा दावा करते, परंतु प्रत्यक्षात ते अगदी त्याच्या विपरीत किंवा उलट वागते. उदाहरणार्थ, अशी व्यक्ती इतरांशी बोलताना स्त्री पुरुष समानतेची प्रशंसा करेल की खूप छान आहे, स्त्री पुरुष समानता असली पाहिजे, परंतु व्यवहारात तो आपल्या पत्नीला काम करू देणार नाही किंवा नेहमी न्याय्य वागणूक देण्याचा दावा करणारी स्त्री तिच्या मुलीला विशिष्ट समाजातील इतर मुलांसोबत खेळू देणार नाही. तसेच काही वेळा लोक विविधतेचे स्वागत करतात की डायव्हर्सिटी खूप छान आहे, त्याबद्दल बोलतात, परंतु प्रत्यक्षात त्याचे विशिष्ट धर्म किंवा समाजातील वर्गातील निवडक मित्र असतात. ही सर्व ढोंगी वर्तनाची एक प्रकारचे उदाहरणे आहेत. तर अशी वागणूक समाजासाठी ही अत्यंत घातक आहे. ढोंगीपणे वागणारी व्यक्ती लोकांमध्ये एक प्रकारचा गैरसमज, ताणतणाव आणि विश्वासाचे प्रश्न निर्माण करू शकते.
बरोबर.
त्यासोबत त्यांचा खरा हेतू इतरांना कधीच कळत नाही किंवा समजत नाही. ठराविक कालावधीनंतर ही व्यक्ती खोटेपणाने दोन भिन्न जीवन जगू लागते आणि आपल्या वागणुकीला न्याय देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग शोधत असते. तसं पाहायला गेलं तर अर्थात ढोंगीपणा सदाचरणाच्या निश्चितपणे विरुद्ध आहे तो, आणि त्यामुळे एखाद्या व्यक्तीची नैतिक वाढ ही थांबू शकते.
बापरे, केवढं डेंजरस ज्या गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये ढोंगीपणामुळे होऊ शकतात. म्हणजे तुम्ही खूप छान विश्लेषण केलेलं आहे. जर एखादी व्यक्ती चांगली असल्याचा दावा करत असेल परंतु नंतर तिच्या वागण्यात काही चांगुलपणा दिसतच नसेल तर ह्याला हिपोक्रॅटिक वृत्ती म्हणजे ढोंगीपणा असं, ढोंगी अभिवृत्ती आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून तुम्ही काहीतरी म्हणता पण प्रत्यक्षात तुम्ही ते करतच नाही. <laughs> तुम्ही फक्त असे दाखवत आहात की तुम्ही तसे आहात पण प्रत्यक्षात मात्र तुम्ही तसे नाही आहात. म्हणजे धाडसी एखादा माणूस आहे असं दाखवायचं पण प्रत्यक्षात सर्व गोष्टींची तुम्हाला मनातून भीती वाटत असते. किंवा तुम्ही खरे आहात असं दाखवायचं, नेहमी सत्य बोलता पण प्रत्यक्षात तुम्ही तडजोड करत राहता आणि छोट्या छोट्या प्रमाणामध्ये खोटं बोलतच राहतात किंवा अप्रामाणिक आहात. खरंच खूप नकारात्मक अभिवृत्ती आहेत. या अभिवृत्तीपासून आपण स्वतःला सावध ठेवलं पाहिजे, सावध केलं पाहिजे. तर प्रिय मित्रमैत्रिणींनो, ह्या ढोंगीपणाची जर नकारात्मक अभिवृत्ती आपण सगळे ठरवूया, आपण आपल्या आयुष्यातनं काढून टाकणार आहोत. आपल्याला अजिबात ही आपल्या आयुष्यात नको आहे, कारण असं जर आपण केलं तर आपण सरळ मार्गापासून दूर जाणार आहोत. हे सत्र इथे संपलेलं आहे. तुम्हाला ज्या विविध प्रश्न दिलेले होते अभिवृत्तींबद्दल ते पुन्हा एकदा वाचा, त्यांची उत्तरं नीट लिहा आणि जसं मगाशी सांगितलं तुमचे नोट्स सुद्धा व्यवस्थितपणे मांडा. तर आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या सत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.